नमस्कार. आज आपण भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या एका अशा काळात जाणार आहोत जिथे क्रांतीची भाषा तलवारीने नाही तर कागद आणि शाईने लिहिली जात होती. चला तर मग पाहूया हा अनोखा लढा नेमका कसा होता.
विचार करा, एका महाकाय साम्राज्यासमोर उभं राहून फक्त अर्ज आणि विनंत्यांच्या जोरावर त्यांना आव्हान देणं शक्य आहे का? हाच तो प्रश्न होता जो आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या पहिल्या पिढीसमोर होता. त्यांची शस्त्र होती तथ्य आणि त्यांची रणनीती होती संयम.
तर आपण बोलतोय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेनंतरच्या पहिल्या 20 वर्षांबद्दल, म्हणजे साधारण 1885 ते 1905. हा जो काळ आहे ना, तो इतिहासात मवाळवादी युग म्हणून ओळखला जातो आणि हाच तो पाया होता ज्यावर पुढे स्वातंत्र्याची एक मोठी इमारत उभी राहिली.
आणि या युगाचं नेतृत्व कोणी केलं तर ते होते दादाभाई नौरोजी, एम.जी. रानडे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि गोपाळकृष्ण गोखले यांच्यासारखे दिग्गज. खरं सांगायचं तर हे फक्त नेते नव्हते, हे या चळवळीचे आर्किटेक्ट्स होते, शिल्पकार होते. यांनीच भारताच्या हक्कांसाठी एक वैचारिक लढाई सुरू केली.
आता या लोकांचं मूळ तत्वज्ञान काय होतं? तर त्यांचा ना ब्रिटिशांच्या न्यायप्रियतेवर प्रचंड विश्वास होता. त्यांना असं वाटायचं की ब्रिटिश लोक मुळात न्याय मांडणारे आहेत. जर आपण आपलं म्हणणं, आपल्या समस्या अगदी पुराव्यानिशी योग्य मार्गाने त्यांच्या समोर ठेवल्या तर ते नक्कीच ऐकतील आणि सुधारणा करतील.
त्यांच्या या विचारांचं सार या एका वाक्यात आहे. ध्येय आहे मन वळवणं, जबरदस्ती करणं नाही. म्हणजे बघा, त्यांचा मार्ग संघर्षाचा नव्हताच, तो होता संवादाचा. कारण कुठेतरी त्यांना खात्री होती की ब्रिटिश लोक विवेकबुद्धीने विचार करतील.
बरं, मग हे सगळं करायचं कसं? त्यांची कार्यपद्धती नेमकी काय होती? तर मवाळवाद्यांनी आपल्या मागण्या मांडण्यासाठी एक अतिशय शिस्तबद्ध आणि हो, सनदशीर मार्ग निवडला. म्हणजे काय, तर जे काही करायचं ते पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत राहून.
त्यांची एक ठरलेली प्रोसेस होती. सगळ्यात आधी लोकांमध्ये जाऊन सार्वजनिक सभा घ्यायच्या. तिथे मग देशाच्या महत्त्वाच्या समस्यांवर चर्चा करायची. या चर्चेतून जे मुद्दे समोर येतील त्याचे व्यवस्थित अर्ज आणि विनंत्या तयार करायच्या आणि मग हे सगळं सरकारकडे सादर करायचं. सगळं काही एकदम शांततेत आणि विचारपूर्वक.
पण ते मागत काय होते? त्यांच्या मागण्या काय होत्या? तर औद्योगिक वाढ व्हावी, लष्करी खर्च कमी करावा, शिक्षणाचा विकास व्हावा आणि देशात जी गरिबी आहे तिची चौकशी व्हावी. ह्या मागण्यांकडे पाहिलं की एक गोष्ट स्पष्ट होते, त्यांचा फोकस फक्त राजकीय स्वातंत्र्यावर नव्हता, तर भारताच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीवर होता.
पण त्यांच्या याच शांत संयमी कामातून काहीतरी असं समोर येणार होतं जे संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याचं चित्रच बदलून टाकणार होतं. त्यांच्या विश्वासाला एका अशा सत्याचा सामना करावा लागणार होता जो खूपच धक्कादायक होता.
एक साधा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. जर ब्रिटिश खरंच एवढे न्यायप्रिय आहेत, तर मग भारत दिवसेंदिवस गरीब का होतोय?
त्यांच्याच अभ्यासातून जी आकडेवारी समोर येत होती, ती त्यांच्या मूळ विश्वासालाच तडा देणारी होती.
आणि इथेच खरा टर्निंग पॉइंट आला. आता लढा फक्त राजकीय हक्कांसाठी राहिला नाही. पहिल्यांदाच ह्या नेत्यांनी ब्रिटिश राजवटीचं डिटेलमध्ये इकॉनॉमिक ॲनालिसिस म्हणजेच आर्थिक विश्लेषण करायला सुरुवात केली. आता फक्त विनंत्या नव्हत्या, तर आकडेवारी होती.
आणि याच आर्थिक विश्लेषणातून दादाभाई नौरोजींनी एक असा सिद्धांत जगासमोर ठेवला, ज्यानं अक्षरशः खळबळ माजवली. या सिद्धांतानं ब्रिटिश राजवटीचा खरा चेहराच उघड केला. यालाच आपण ड्रेन ऑफ वेल्थ थिअरी किंवा संपत्तीच्या निस्सारणाचा सिद्धांत म्हणतो.
म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर भारताची संपत्ती, भारताचा पैसा एका ठरलेल्या व्यवस्थेतून एकाच दिशेने इंग्लंडकडे वाहत होता आणि याच्या बदल्यात भारताला आर्थिकदृष्ट्या काहीही म्हणजे काहीही मिळत नव्हतं. ही फक्त लूटमार नव्हती, तर एक सिस्टम होती, एक पद्धत होती.
हे कसं होत होतं याचं एक उदाहरण म्हणजे व्यापारातला असमतोल. भारताची निर्यात कमी होत होती आणि आयात वाढत होती. याचा सरळ सरळ अर्थ काय? तर भारताचा पैसा बाहेर जात होता आणि इंग्लंडची संपत्ती वाढत होती. इंग्लंडचा ताळेबंद नेहमीच फायद्यात राहायचा.
आणि ही संपत्ती जात कशी होती तर बघा, इथे काम करणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांचे पगार भारताच्या पैशातून दिले जायचे. ते रिटायर्ड झाल्यावर त्यांचं पेन्शनसुद्धा इंग्लंडमध्ये भारताच्याच पैशातून जायचं. एवढंच नाही तर ब्रिटिश सरकार चालवण्याचा प्रचंड खर्च आणि खाजगी कंपन्यांनी कमावलेला नफा सगळं काही इंग्लंडला पाठवलं जायचं. हा सगळा भार होता भारताच्या तिजोरीवर. हे होतं खरं आर्थिक शोषण.
या एका सिद्धांतामुळे काय झालं माहितीये? स्वातंत्र्य लढ्याचा संपूर्ण युक्तिवादच बदलून गेला. आता लढ्याला एक जबरदस्त बौद्धिक आणि नैतिक पाया मिळाला.
आतापर्यंत भारतीय नेते आम्हाला हे द्या, आम्हाला त्या द्या अशा सवलती मागत होते. पण या सिद्धांतामुळे, या पुराव्यांमुळे ते आता हक्काने बोलू लागले. आता ते म्हणू लागले, हे आमचं शोषण आहे आणि आम्हाला न्याय हवा आहे. कारण आता त्यांच्या हातात केवळ शब्द नव्हते, तर शोषणाचे ठोस पुरावे होते.
आणि खरं तर हेच मवाळवाद्यांचं सगळ्यात मोठं योगदान म्हणता येईल. त्यांनी जे तथ्य, जे पुरावे समोर आणले, त्याच पुराव्यांनी पुढच्या पिढीच्या स्वातंत्र्यसैनिकांना लढण्यासाठी एक नवी ऊर्जा दिली. त्यांनी जो वैचारिक पाया रचला, त्यावरच जहालमतवादी आणि गांधीवादी चळवळींचा इमारती उभ्या राहिल्या.
हे खरे की मवाळवाद्यांच्या पद्धती संयमी होत्या, त्यांच्यावर टीकाही झाली, पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, त्यांनीच दिलेल्या पुराव्यांमुळे भारताच्या स्वातंत्र्याची मागणी ही फक्त एक राजकीय इच्छा राहिली नाही, तर ती एक नैतिक गरज बनली. कदाचित हाच त्यांचा खरा वारसा होता, नाही का?